कांतेश्वर लक्ष्मण माळवे, राहणार जरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. वयाच्या चौदाव्या वर्षापासून मी बैलाचा व्यवसाय करतोय. तर ह्या बैलासने लहानपणी आणलं जातं, त्यासनी दूध, अंडी आणि क शेंगपेंड, गव्हाचा आटा, सातू चारलं जातात आणि बैल तयार केला जातो. मग त्याला थोडं थोडं ट्रेनिंग देत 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 तो त्याला काय हे करायला लागत नाही, काय नाही, तो मागच्या करंटनंच पळतो. त्याला काय या ईडी समजूत आहे की दारू पाजते ती हे करते ती, असं काही तर ते होत नाही. ते अंगच्या करंटनंच पळतो. असे त्यात जाती आहेत या. प्युअर प्युअर खिल्लारमधला घेतला का नाही तर त्याला काय काही करायची गरज नाही, तो मनानच पळतो. तो एवढा आपल्या परास तो शान आहे, माणसा परास जनावर शान आहे. त्याला जर काय केलं असतं तर तो आता ह्या दिशेने सुटायचा, ह्याच दिशेने जातो. त्याला जर ही जर पळायचं नसतं तर तो दुसऱ्या दिशेला निघतो. त्यातली ती जात एक नंबरचीच असते, ती पारखून आम्ही आणतो, ती शंभर टक्केच काम करते. आणि त्याला किती लय झालं तर वीस ते बावीस सेकंद पळायचं असतंय, लय त्याला काही त्रास नसतो काय. ते अंगच्या करंटनच पळते. हे उगं इडी समजूत आहे, शेपटी चावणे, दारू पाजणे, हे करणे, हे हे पाजत नाही, ते काय नाही, ते अंगच्या करंटनच पळते. एवढी ह्यात माझी पावर आहे. त्याला काय सांगायला लागत नाही, शिकवायला लागत नाही, ते सरळ नेला आणि तकंड सोडला की नीटच येतो. मग त्याला पळायचं नसतं तर तो दुसऱ्या दिशेने गेला असता, तो त्याच दिशेने कसा काय जातोय? मग त्याच्यात सहित म्हणजे हे आहे, पावर आहे तेवढी पळायची. त्याला हाणलं जात नाही, काय नाही. उगं हे प्राणी मित्रवाल्याची गैरसमज आहे, दारू पाजली स्वतः त्यांनी, त्याचनी तरी काय बंगल्यात बसून काय माहित नाही, काही एसी मध्ये बसायचं आणि अत्याचार होतोय. ह्याला आम्ही किती प्रेम लावतोय ते त्याचनी माहित आहे का? सात आठ महिन्याचा बछड्या घेतल्यापासून दीड दोन वर्षाचा होस तर सांभाळतोय, तेवढ्यात ती माणसापरास शाने आहे, तेवढ्यात त्याला ते वळणच लागतंय, ते मनानच अंगच्या करणच हे होतोय. आणि यांची ईडी समजूत दारू पाजली जाते, दारू बिरू काय शिफ्टी बिफ्टी चावायला लागत नाही, काय नाही. स्वतः त्यांनी प्राणी मित्रवाल्याने यायचं आणि आम्ही त्यासनी झोपून धावतो. आधी दोन दिवस आमच्या इथं राहायचं. त्यांची गैरसमज आहे, दारू पाजली जाते, हे केलं जातं, तसं काय होत नाही. त्याला टाइमचे टाइम खुराक दिलं जातं, या पळायचं असेल त्या दिवशी पण खुराक दिलं जातंय. तर आमचा खेळ किती आहे, चौदा पंधरा सोळा वीस सेकंद, लय लय झालं तर वीस सेकंद, ह्याच्या आत ते सगळं आटपून जातंय. मग ही अशी परिस्थिती आहे. त्यांनी काय उगाच आपलं काहीतरी म्हणायचं, ही अस्तित्वात राहणारच नाही, ही परंपराच बुडणार.
कोण पाळतं? हे कशासाठी पाळणार? जर शर्यती बंद झाली तर कशासाठी पाळणार? ह्याचा काय उपयोग आहे? आणि चार दहा वर्षात हे सगळं बंद होतंय. ही जर शर्यती बंद झाली की सगळं बंद होतं. आता ट्रॅक्टर निघाला, सगळं निघालं, आणि बैलाकडे कोण बघणार? कोण शेती करायला आहे का माणूस? त्याच्यामुळे ही शर्यती चालू झाल्या तर ही सगळं ह्याच्यावर किती अर्थसंकल्प आहे माहित आहे का? वानवाला आहे, कासरवाला इथं, परत वडापाववाले आहे ती, कांदा, ह्याच्यावर किती किती म्हणजे दहा पंधरा वीस अवलंबून होते ती. ह्यासनी काय माहित आहे नाही का एसी मध्ये बसायचं आणि ह्याव करते ती त्याव करते ती, निकम मोकळच आहे. ह्याचं काही छळ केला जात नाही, काय नाही. अगदी सर्व्हिस तर त्यांनी स्वतःनी यायचं मैदानात बघायचं, स्वतः आदली दिवशीच मुक्कामाला यायचं. त्यासनी वाटतंय ना दारू पाजते ती, हे करते ती, आमच्या इथं मुक्कामला यायचं आणि त्यांनीच हातानं सोडून न्यायची. तर आम्ही झोपतो, मारत नाही ते, काय नाही ते. ही निक्की त्यांची ईडी दिशाभूल करते ती कागदावर. ही आता या जनते ह्या जनावरांचा किती हाल होत्यात माहित आहे. मग ही एवढी प्रेमी आहे ती, ह्याने एक एक बैल सांभाळून धावायचा, लय तिथं बसून बोलते ना, एकच बैल सांभाळायचा, मग त्यासनी कळतंय काय त्याला लागतंय काय नाही. हे आम्ही आमच्या मुलाला मागं ठेवून ह्यासनी खुराक खाद्य चारलं जातंय. आणि हे काय अतिशय हुशार जनावरांची जात आहे, त्याला सांगायला लागत नाही, मारायला लागत नाही, काय नाही. अशी आमच्याकडे काय जनावर आहे ती घ्या, पाक कासरं काढायचं, आपण पुढे चालायचं, आपल्या मागच चालतील. एवढी हुशार जनावर आहेत, दिशा का सोडून जात नाही ती त्यासनी कळत नसलं तर. उगा आपलं एसी मध्ये बसायचं आणि काहीतरी बोलत बसायचं, हे झालं आणि ते झालं, ह्यासनी माहित आहे का कधी सांभाळायचे काय करायचं. मग हे जो घटक आहे प्राणी प्राणी मित्रवाले, यांची निव्वळ ईडी समजूत आहे तर बसून निक, ह्याला काही मग हाणलं जात नाही, मारलं जात नाही, काय नाही. फक्त सांभाळणे. आपण एक आम्ही जर नवीन आणला का नाही बारका बछड्या, दोन चार दिवस सांभाळा, दोन चार दिवस आम्हाला पण जवळ येऊ देत नाही. आमचा आणि त्याचा संपर्क झाला, वासही घेतला का नाही, तो आमच्या मागणं हलतच नाही. हे उगं येडी समजूत आहे, मारते दिन मग तो पळतून, तसं काय नाही, आमच्या करंटनच बैल पळतो. आणि त्यातला आम्ही पारखूनच आणतो, प्युअर खिल्लारमधलाच, कारण कटनाच्या रानातलाच, आपलं डोंगराळ डोंगराळ भागातलाच तोच पळतो. मातीच्या रानातला पळत नाही, काय नाही, तो शेतीला आणि ह्याला चालतोय. तो कटनाच्या रानात डोंगरात असा जर सुटला आईच्या मागा असं गुरांचं कळा पाहितं, दहा दहा वीस वीस तीस तीस गायासहित माणसाच्या अंगावर येते. त्यातनं आम्ही ते बाबा हे आपल्याला कोणचं चालतंय कोणचं पळत ही पारखूनच आणतो. त्यामुळं त्याची काही शंका नाही. यांची ईडी समजूत आहे, दारू पाजते ती, दारू पाजत नाही ती, गांजा चारत नाही ती, काही करत नाही ती, त्यांच्या ती अंगच्या करणनं पळतो. त्याला खुराकच तसं असतंय, अंडी दूध म्हणजे पावर येण्याचं. मग एवढ्या खुराकावरती मनानं किती वीस सेकंद पडायचे, आपली पापणी लावूस तर तो वीस सेकंदाचं रान काढतोय. हा आता वाय थोडं आरत परत वाल्यांचं आहे किलोमीटर दोन किलोमीटर आहे का नाही, त्याचं व्हायचे ते तापाचं आहे तर त्याच्यावर ते आटी बंधन टाकून ती सहित आडो आटोप्यात येईल. पण हे पुणेवाल्याचा आमचा जे आहे का नाही वीस ती तेरा चौदा पंधरा सेकंदाचाच खेळ आहे.
तीनदा जरी आमच्यात प-, तीनदा पळाला नाही, गट सेमी फायनलला पळाला तर पा-, जर गटाला सतरा सेकंदात आली तर सेमीला पंधरा सेकंदात येते आणि फायनलला तर तेरा चौदा सेकंदातच येते. एवढ्या म्हणजे ती स्पीडनं पळते ती. ही उगा यांची एडी समजूत आहे, दारू पाजते ती, आहे, ते करते असलं तर ते काय होत नाही, अजिबात जनावरात छेळ होत नाही, काय नाही. ह्यांनी पाळलीच नाही ते तर ह्याचनी काय माहीत पडणार आहे तर एसी मध्ये बसून एक दोन जनावरं त्याला बाबा काय लागते, ह्याला रोजचा पाचशे रुपयाचा खर्च आहे, त्यासनी माहीत आहे का? तर त्यांनी का उगा आपलं कुठनं तरी पैसे येते तर त्याच्या जीवावर तथं बसून तथ्य करायचं, ती का सगळं खोटं आहे. जनावराला मारलं जात नाही, त्याची सेवा तरी एवढी आमच्या घरातला एक सदस्य आपलं मुलंच आहे म्हणून सांभाळते, अशा प्रकारचं यांचं वर्तणूक आहे. एवढी सांभाळण्यात म्हणजे खाद्य बिद्य जतल्या तर जरी थोडा जरी त्याला ताप थोडा जरी वांगारला का नाही तर आम्ही लगेच डॉक्टर बोलवून त्याला चेक करतोय, अशी परिस्थिती आहे. मग हे असणे आता काय माहिती आहे आता किती राहिले ती ह्या चार वर्षात जवळजवळ मला वाटतं आठ आणि टक्के कमी झाली ती. गाया पण माणसाने खसाबाला देऊन टाकल्या, कशाला ठेवते, त्याच्यापासून उत्पादन नाही तर कशाला. शेतकरी घोटाळ्यात आले आता सगळीच घोटाळ्यात, वानवाली म-, वडापाववाली ही कितीतरी घोटाळा घोटाळ्यात आले, कासरवाली. आणि काय आता शेतकऱ्यापाशी राहणार आहे. कांतेश्वर लक्ष्मण माळवे, राहणार झरे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. नव्वद सदुसष्ट बहात्तर अडोतीस अकरा.